नमस्कार, मी पौर्णिमा कांबळे. आज आपण घरगुती पद्धतीने वांग्याची आमटी कशी करणार आहे हे आपण बघायचं आहे. तर चला मग आपण बघूया त्यासाठी साहित्य काय लागणार आहे. सर्वप्रथम वांगी, बारीक चिरलेला कांदा, तेल, तिखट, गरम मसाला, मीठ आणि थोडंसं हिंग. एवढ्या तर आपण वांग्याचे काटे काढून घ्यायचे आहे. ते काटे काढून झाल्यानंतर आपण वांगी चिरून घेतलेली आहे. आता आपण आमटीला सुरुवात करूया. सर्वप्रथम वांगी भरून घ्यायची आहे ती. तुम्ही बघू शकताय वांगी आतून एकदम स्वच्छ एकदम धुवून घेतलेले आहेत. यामध्ये काहीतरी कीड कितली आळी वगैरे असेल तर आपण बघू शकतो. बघितल्यानंतर आता आपण वांगी भरून घ्यायचे. वांगी भरण्यासाठी आता हे आपण मसाला करून ठेवलेला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. एका प्लेटमध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊया. नंतर थोडंसं तिखट टाकूया त्यामध्ये, गरम मसाला, मीठ, हळद आणि थोडंसं हिंग टाकायचंय चवीसाठी. नंतर हे आपण एकजीव करायचंय. एकजीव केल्यानंतर हे वांग्यामध्ये असं भरायचंय, अशा प्रकारे भरून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय मी कसं भरले. कांदा असा भरायचा आहे जेणेकरून जरी बाहेर आला तरी चालेल. सर्व वांगे आपण भरून घ्यायचेत असेच. वांगी भरून झालेली आहेत आपली. आपण आता गॅस पेटवूया. हे बघू शकताय आपण वांगी भरून झालेली आहेत आपली. आता आपण कढई गॅसवर ठेवायची आहे. मोहरी आवश्यकच असते, तर आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. कढई तापूपर्यंत आपण थांबायचं आहे. कढई तापल्यानंतर आपण थोडंसं तेल वतायचं आहे. हे बघू शकताय तुम्ही, आता तेल कडायला लागले. तेल वतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये वांगी टाकायची. आपण जी वांगी भरून घेतली ती वांगी आपण हळूहळू सोडायची त्यामध्ये. आपण वांगी टाकलेली आहे त्यामध्ये.
वांगी हलवून घ्यायची आहेत आपण तेलामध्ये 5 मिनिटं आपण हलवून घ्यायची वांगी, जेणेकरून कांदा जो मसाला आपण त्यामध्ये मिसळलाय तो एकजीव झाला पाहिजे.
आणि पाणी मम्मी पण मारेल.
हे बघू शकताय तुम्ही, आता कांदा आतील कांदा लालसर झालाय, तेल सुद्धा लाल झाले. त्यामुळे आपण 5 मिनिटं वांग्यावर झाकण ठेवायचं आहे. जे आपण 5 मिनिटं झाकण्यासाठी वांगी ठेवल्यात उभी येण्यासाठी, बघू शकताय तुम्ही किती छान हे झाले, वांग्याला डाग पडायला लागल्यात. आता आपण यात थोडस शिजण्यासाठी किंवा वांगी मऊ होण्यासाठी पाणी ओतायचं यात. आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी ओतायचंय. तुम्ही बघू शकता आता किती पाणी ओततोय मी. जे वांगी शिजतील एवढंच पाणी ओतायचंय आपल्याला, काही जास्त पाणी ओतायचं नाही. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर आपण मंद आचेवर शिजवू शकता. आणि वांग्यासोबत आपल्याला भाकरी खायची आहे का चपाती खायची आहे हे तुम्ही ठरवू शकता. आपण जी वांग्याची आमटी केली आहे ही आपण दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे, कारण मला भाकरी करायची आहे. तुम्ही काय चपाती करू शकताय, भाकरी करू शकताय, काही करू शकताय, पण मला भाकरी आवडते त्यामुळे मी भाकरीच करणार आहे. आपण एक भाकरी करून घेऊया, तोपर्यंत आपलं वांग शिजून जाईल. आपण जरा हे मसाले साईडला ठेवूया, कारण आपल्याला पण जागा पाहिजे, इथे जागा थोडा कमी आहे. आणि हे बघू शकताय तुम्ही, आम्ही बिडाच्या तव्यावर भाकरी करतो, कारण आम्हाला बिडाच्या तव्याच्या भाकरी आवडतात. हे बघा, मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता मी एकच भाकरी करणार आहे फक्त माझ्यासाठी.
आणि आमच्यासाठी त्याच्यात 5 वांगे असतील.
तुम्ही बघू शकताय मी आता भाकरी करणार. भाकरी करायला काही वेळ लागत नाही. एक भाकरी मस्तपैकी करतो, तुम्ही पण खायला येऊ शकता.
खरं पैसे देऊ.
तशा माणसं भाकरी पातळच करतात, पण आमच्या घरामध्ये जरा जाड भाकरी आवडते, त्यामुळे मी जास्त पीठ घेतलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणणार किती जाड भाकरी करायला लागली, असं काही नाही.
ही बघा माझी भाकरी थापून झाली. आता आता मी तव्यात टाकणार आहे. मला तर आत्ताच वांग्याचा वास यायला लागला.
आज आले ना?
वांग तर रसरशीतच शिजले. वांग तर तुम्ही बघू शकताय रसरशीतच शिजले. तुम्ही बघू शकता आता वांग जरा शिजत आले, तोपर्यंत आपली भाकरी पण तयार होईल. तोपर्यंत चला आपण भाकरी शेकून घेऊया आणि मग वांग्याची चव बघूया.
हाय.
ही बघा माझी भाकरी थापून झाली. आता आता मी भाकरी तव्यात टाकतोय. हा, हे बघा, जर भाकरी व्यवस्थित नाही पडली तर तुम्ही असा हातही फिरवू शकता भाकरीवरून. असं काय नाही की ती मोडेल किंवा काय होईल, काही सुद्धा होत नाही. आता भाकरीला पाणी लावूया. काय तुम्ही हातानेही पाणी लावू शकता, पण कसं आहे जरा माझ्या हाताला भाजल्यामुळं मी जरा कापडाने पाणी लावते. तुम्ही कशाचाही वापर करू शकता, सुती कापडाचा किंवा हातानेही लावू शकता. बघा 5 मिनिटात माझी भाकरी तयार होणार आहे आणि वांगही शिजणार आहे. त्यामुळं वांगही तयार आहे आणि माझी भाकरी तयार आहे. 5 मिनिटात आपलं स्वयंपाक तयार होणार आहे. तयार होईपर्यंत चला आपण इथं थोडीशी घाण झाली आहे, आपण हातही स्वच्छ करूया आणि आपलं घाणही काढूया. चला तिथलं थोडंसं पुसून घेते, म्हणजे आपल्याला रेसिपी तिथं तुम्हाला बघता येईल. काढून बघूया वांग्याचं काय चाललंय. हा, खूपच छान वांगी शिजायला आल्यात. पण वांगी शिजायच्या अगोदर आपण यात थोडंसं शेंगदाण टाकायचं आहे, कारण चव तर आपल्याला आलीच पाहिजे. वांग्याशिवाय आणि शेंगदाण्याशिवाय तर काय वांग्याला चव येणार नाही, त्यामुळे आपण थोडंसं शेंगदाण टाकायचं आहे.
बघू शकताय मी कसं किती शेंगदाणे टाकते, कारण आपण यात अगोदरच गरम मसाला, तिखट वगैरे वापरले, त्यामुळं छानच होणार आहे वांग. शेंगदाणा फक्त थोडंसंच वापरायचं आहे, काही जास्ती वापर करायचा नाही. बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आहे शेंगदाणा. आमटी तर तुम्हाला दिसतेच किती चविष्ट होणार आहे ते. आता आपण थोडा 5 मिनिटं झाकून ठेवायचंय. हे बघा झाकण झाकले मी आता. आता भाकरीकडे बघूया, भाकरीचं काय चाललंय. भाकरी शेकलेली आहे, भाकरी शेकूया आपण मस्तपैकी. गरम गरम भाकरी आणि वांग खाल्ल्यावर आपल्याला वेगळीच चव येते. बघा तुम्ही भाकरी मस्तपैकी फुगलेली आहे. गरम गरम भाकरी आणि वांग्याची आमटी तुम्हाला तर आवडतेच, कारण महाराष्ट्राची खासियतच आहे की महाराष्ट्रात माणसांना जास्तीत जास्त वांगी खाल्ली जातात, पेरली जातात आणि खाल्ली जातात. कारण मलाही वांग आवडतं. मी पण आठवड्यातून 2-3 वेळा वांग्याची आमटी करते. हे बघा आपली भाकरी शेकून झालेली आहे. बघा मस्तपैकी फुगून टम फुगलेली आहे भाकरी माझी, आपल्याला आवडेल अशी. बघा आता मी भाकरीचा गॅस बंद करते, भाकरी घेते. आता आपण रेसिपी वाढायला चालू करूया. रेसिपी तयारच आहे, तुम्ही बघू शकता वांग असं मस्तपैकी रसरशीत शिजले. बघा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये मस्तपैकी वांग असं काढून घ्यायचंय. तुम्हाला हवी तेवढी वांगी अशी काढून घ्यायची ती. बघा तुम्ही असा मटणासारखा कट आला एकदम मस्त रसरशीत. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं होतं की अशी घरगुती रसरशीत वांग्याची आमटी मी करणार आहे. हे बघा खूपच छान, तुम्हाला आवडेल अशी वांग्याची आमटी मी केलेली आहे. तुम्ही आता गरम गरम भाकरी आणि वांग खाऊ शकता.
आता दुसरा सर ते म्हणते घरच पाहिजे.